बस झालं भाऊ, दररोज तोच बहाणा. माझी पहिली व्हिडिओ शूट करायची आहे, मला यूट्यूबर बनायचं आहे, मला हे करायचं आहे, मला ते करायचे आहे. खूप सारे व्हिडिओ पाहिले पण काही उपयोग झाला नाही. तर मित्रांनो, माझं सांगणं एवढंच आहे, तुझ्यात ते हिंमत नाही आहे, तुझ्यात ते जिद्द नाही आहे, तू कधीच यूट्यूबर बनवू शकत नाही आहे. तू हा व्हिडिओ सोडून जा भाऊ. तू असे खूप व्हिडिओ पाहिले, ज्याले करायचे राहते ना त्याच्या अंदर ते जिद्दच वेगळी राहते भाऊ. आज माझ्याकडे सेटअप नाही आहे, काही नाही, मी परफेक्शनच्या मागं भागलो नाही. फक्त एवढं लक्षात ठेवायचं का मला 6 महिने, 6 महिने कॉन्टेंट क्रिएशनसाठी द्यायचे आहे. भलेही माझा व्हिडिओ कसाच बनव, पण एवढंच आहे, फक्त ऑडियन्सले तो व्हिडिओ समजला पाहिजे का मी का बोलत आहो. एवढंच करायचं भाऊ. भाऊ, तुझ्याकडे आज सेटअप नाही आहे, काही काही गरज नाही आहे सेटअपची. एवढे मोठे यूट्यूबर झाले तर त्याच्यापाशी काही पहिल्यापासून कॅमेरे न लॅपटॉप न हे न ते काहीच नव्हतं, पण त्यांनी सुरुवात केली ना. मग तू का मागे पळतोय? तू खूप सारे व्हिडिओ पाहून राहिला, मी आपली पहिली व्हिडिओ कशी शूट करू. अरे भाऊ, तूच म्हणत आहो, तूच व्हिडिओ शूट करू शकते. तुला स्वतःची पहिली व्हिडिओ बनवायच लागन. लोक काय म्हणन, लोकांचा विचार करू नको. लोक दोन पैसे द्यायला येत नाही तुले. उद्या चालून काही झालं तर लोक फक्त दिलासा द्यायला येतील, लोक म्हणणार नाहीत का बापा हे चार पैसे घे रे. म्हणून लक्षात ठेव भाऊ, तुला तुझी परिस्थिती बदलायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नको. धन्यवाद.